सांगा.
काही नाही, जे निवडणुकीला उतरायचं म्हणजे विशेष म्हणजे आपल्याला ज्या लोकांचा गैरसमज आहे की भारतीय जनता पार्टी चं जे मी काम करते ते सर्वांच्या मनामनामध्ये, आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, भारतीय जनता पार्टी हा पक्ष एक नंबरचा पक्ष आहे आणि तो पक्ष आणखीन मजबूत करण्याचं काम मी करत आहे.
बरं, कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाणार आहात? काय विजन घेऊन निवडणूक लढणार?
मी निवडणूक लढण्याचं एकच कारण आहे की माझ्या प्रभागातील विकास, जनतेचे काही अडचणी आहेत ते मानून म्हणजे जाणून घेणं आणि माझा जो समाज आहे, ज्या समाजाला डावललं जातंय त्या समाजाकडं विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि ते द्यायला पाहिजे. हे मी सर्वांना सांगणार आहे की माझ्या समाजाला कमी समजू नका.
बरं, भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागितली, त्यांनी दिली नाही तर तुम्ही निवडणूक लढण्यावर ठाम आहात का? निवडणूक लढणारच आहात का?
अं, ते पक्ष ठरवेल मी किती पद योग्य आहे किंवा पात्र आहे. ते निवडणुकीचं अं, ते पक्षाकडून माननीय भैया किंवा जे पण वरिष्ठ नेते आहेत ते ठरवतील की मी किती पद योग्य आहे.
निवडणूक लढणार?
हो.